अगं वरखेडाच्या लखाबाई, अगं तुझं तळघर खोल, अगं ऐकू येईना तुझ्या पुजऱ्याचा बोल.
ऐकू येईना तुझ्या पुजऱ्याचा बोल, पुजऱ्याचा बोल, पुजऱ्याचा बोल.
पुजऱ्याचा बोल का म्हणून ऐकू येईना का? पोत्राची संख्या कमी झाली म्हणून हा पहिला चरण घेतलं.
हा
कारण की उत्तम दुसऱ्या लोकांचा झालेला आहे, पोत्राने जागृत व्हावा म्हणून हा पहिला कडवं गायलेला आहे. म्हणून सांगायचंय काय, आगा शिवर खेळाच्या लखाबाई, अग तुला नवस मी केला. पहिल्या बाया म्हणायच्या बर का, आई अग तुला नवस ग केला, अग एकम मुलगा दे ग मला,
गेला आई
आणि गावजी बाबा सोडीन तुला.
अरे बाबा सोडी तुला, बाबा सोडी तुला, बाबा सोडी तुला, सोडी तुला.
म्हणून पोत्रा सोडल्यानंतर त्या मांगाची परिस्थिती काय होती, दोन शब्द सांगायचं.
काय होती?
अशी आई लखाबाई तुका मांगाची लाडकी, अगं वर शेंदराचा जागा, आणि दिली बाई फुलाची फडकी.
काय? अगं फुलाची फडकी, फुलाची फडकी, फुलाची फडकी.
म्हणून फुलाची फडकी दिल्यानंतर मग जागृत झालाय कसा?
कसा झाला?
अगं मांगी गा बाई तुझा मांग कुठं गेला, अगं ह्यो गाडा शिवावरी आला, दवंडीला वेळ झाला.
हा येळ झाला, येळ झाला, येळ झाला,
दवंडीला वेळ झाला.
येळ झाला.
म्हणून सांगायचं काय,
काय
खरंच वरखेडाच्या लखाबाई, अगं तू त्या गलीच घर. पण एक कडवं हे मला लाईन म्हणायची कशामुळं, लक्ष असावा. असं खरंच लखाबाई तू गलीच घर, अग पोत्र जवळ जळणाऱ्याला पुढच्या वर्षापर्यंत ठेवू नको बर.
अगं ठेवू नको बर, बर.
अगं ठेवू नको मान, बाराच्या पुढे लावते मान. अगं ठेवू नको मान, बाराच्या पुढे लावते मान.
कारण की जेव्हा ह्यो समाज संपल तेव्हा पोत्रा जगन, तेव्हा त्या पोत्राला किंमत येईल.
जगन.
म्हणून असे पोत्रा प्रसिद्ध आमच्यावाले गावची दाजी उमाप आणि त्या वरखेडच्या लखाबाईचा कार्यक्रम सगळ्या जगात दाखवलेला आहे.
हा रोडला म्हणते त्याला.
आणि तसेच गोरख भाऊ तिकडून येते, म्हणून सांगायचं काय?
अगं गावावर खेड्यात
आहा,
लखाबाईचा राजवाडा, लखाबाईचा राजवाडा, आजूबाजूला मांगवाडा,
शाबास. आजूबाजूला मागे वाडा, आजूबाजूला मागे वाडा, ए गोरख भाऊला निरूपे धाडा.
आजूबाजूला आजूबाजूला मांगवाडा, मांगाचा पण याडा, गोरख भाऊला निरूप झाडा.